नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. दाजींकडनं काय तुम्हाला शुभ सकाळ येणार आहे?
शुभ सकाळ मित्रांनो.
आज काय जंगीच बेत आहे मुगल
आ- आज बनवा म्हणलं मिसळ पाव खायला.
मिसळ मिसळ करायची आहे बरं का त्यांना, त्यांची लई इच्छा होती कारण
हो का हे
मिसळ करायच्या.
मिसळ करायची आहे काय.
हो आमच्या ताईला काय पण खायचे.
अगं ही मोड आलेली कडधान्य म्हणजे मटकी आपली प्रोटीनयुक्त आहे बरं का, त्यामुळं खायला तर चांगलीच आणि जीवनसत्व पण मिळते. त्यामुळं तर लागणार आपल्याला कढीपत्ता घेतलाय त्यांनी, एक कांदा, ती कांदा चिरून बारीक घ्यायचा, होता होईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा.
ही कढीपत्ता, ही कांदा,
आणि लसूण आलं ही परत त्याला टमाटे घेतलंय, कोथिंबीर घेतली बघा ताजी एक नंबर आहे. आणि ही कांदा लसूण मसाला आणि एक बारीक चिरून
मसाला, ह्याच्यात बटाटे घेतले.
बटाटे घेतले बघा. आणि ती काय आहे
हे फरसाण आणले,
ती मिसळसाठी त्यांनी फरसाण आणलाय.
फरसाण आणले, मिरची फरसाण,
तर चला मग घेऊया बारीक करून आणि बनवूया मिसळ. तर मिसळची रेसिपी करताना तुम्हाला लागणारं साहित्य हे मी तुम्हाला दाखवलं होतं, पण मी आता तुम्हाला ती बारीक केलेलं ती सगळं आणि काय काय घेतलंय ती मिसळ करायला ती दाखवते बघा. तर पहिल्यांदा आपण पाणी गरम करून घेतलं या, कारण ह्या भाजीला पाणी गरम करून घ्यावं लागतं, त्यामुळं पाणी गरम केलं या. बघा ही टमाट्याची पेस्ट केली या, ही तर बटाटे चिरून घेतलेलं माहीतच आहे, खोबरं, ही कांदा लसूण पेस्ट, मसाला पेस्ट झाली माझ्याकडनं, आंबारी थोडी थोडी हळद, आपलं जिरं, चवीनुसार मीठ आणि ही आपला मसाला मिसळ मसाला आणि ही कढीपत्ता आहे बघा.
मसाला,
ही कांदा बारीक होता होईल तेवढा बारीक चिरलाय बघा ह्याने, आणि ही कोथिंबीर आणि ही आपली मिसळला लागणारी मटकी मोड आलेली,
ऊस मोड आलेली मटके आणि ही राहिलं की अद्रक लसूण दाखवायचं.
हा ही अद्रक लसूण आता तर आपण दाखवणारच आहे आणि रेसिपी करणारच आहे.
हम्म.
तापलंय तेल आपलं, पहिल्यांदा आपण टाकूया कढीपत्ता.
अरे
कढीपत्ता चांगला मस्तपैकी असा तळून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण आता कढीपत्ता भाजून घेतल्यानंतर त्यात टाकूया आपण आलं लसूण पेस्ट, चांगली भाजून. जिरं तर काय त्याच्यामध्ये कडतेतच की वर बघा. बाकी लालसर भाजलंय, आता टाकूया कांदा. कांदा बारीक चिरल्यामुळं भाजल लवकर. तर हे टाकला आपला कांदा, तर तळलाय बघा आपला कांदा. आता आपण टाकूया टमाट्याची पेस्ट.
टमाट्याची पेस्ट एकदम बारीक करून घेतली बघा, कारण आपल्याला जरी फोडी केल्या असत्या तर आपल्याला ते विरघळून म्हणजे विरघळस तर हलवावं लागले असत्या, त्यामुळं आपण आता पेस्टच ही करणार आहे, हलवणार आहे. असं मस्तपैकी भाजून घेतली की एकदम चवीला मस्त लागणार आहे. आणि कांद्याचा टमाट्याचा जरा फ्लेवर असला म्हणजे भाज्या जरा वेगळ्याच चव येते त्या, आणि एक आपली गिरवी तयार होती आपली. तर आपण ही खोबऱ्याचं वाटण टाकूया. खोबऱ्याचं वाटण भाजत आलं म्हणजे आपल्याला जे आपण थोडी हळद, ही कांदा लसूण मसाला, हळद थोडी ना आपली आंबारी, तर घेऊया आपण मस्तपैकी असं एक जीव करून. चवीनुसार मीठ घेतलंय बघा टाकून. थोडं पाणी ॲड करावं लागतंय आपल्याला, मटेरियल असं चिटकायला लागलं. तरी बघा हे घेतले आपण, थोडं गरम पाणी ॲड करून ही आपण मस्तपैकी अशी ग्रेव्ही तयार करूया. एकदम साल काढून मस्तपैकी असं बारीक कट केले बरं का, लवकरात लवकर शिजावं म्हणून. तर आपण हे टाकूया आता ग्रेव्हीमध्ये. नाही बघा बटाटे टाकून आपण त्याच्यामध्ये आपण आता ही टाकूया मोड आलेली मटकी. मस्तपैकी अशी बघा, शरीराला पण एक नंबर प्रोटीनयुक्त असते, त्यामुळं खायला तर एकच नंबर. कच्ची खाल्ली तितका तर लयच फायदा आहे. आपण बनवायला लागलोय मिसळ मस्तपैकी असं बघा. ही कसं आहे माहिती आहे का, एक जीव करून एक चांगलं तेल सुटेपर्यंत ही मटकी आपण भा म्हणजे भाजून घ्यायची, कारण का त्याच्या कणाकणाला ही आपलं जी ग्रेव्ही केली ती चिटकते बघा, एक नंबर म्हणजे अशी नाही. आता आपण जे मिसळ मसाला आहे ते घेऊया बघा टाकून. हो बाई, रामबंधू मिसळ मसाला तर घेऊया टाकून. ते असं जास्त वेळ असंच हलवत राहायचं, कारण एकदम टेस्ट भारी येते. तर घेतलंय बघा आपण मस्तपैकी असं हलवून, जास्त वेळ तरी दोन मिनटं असं मस्तपैकी हलवून घेतलंय बघा. तर आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण पाणी गरम केलं ते टाकूया. गरम पाणी लागतं बघा, टेस्ट एकदम भारी होती. त्यावर आपण टाकूया महत्त्वाचं कोथिंबीर अशी बघा मस्तपैकी.
म्हणजे चवीला एक नंबर अशी लागणारी आपली ही मिसळ आहे बघा. तर मस्तपैकी अशी मिसळ तयार झाली बघा, पूर्णपणे अशी शिजवून घेतली आहे. माझं इकडं शिजव म्हणजे शिजली तर वरनं ह्यांचं चा- लगेच खाय चालू केली.
दम काढून कामाला जायचं, मोकळं नाही बसायचं.
कामाला जायचं आहे, गडबड झाली आहे त्यांना पण. तर घेतलाय बघा ह्यांनी फरसाना आणि ही आपली वाटीतली मिसळ. कशी झाली भाजीने एकच नंबर. कमेंटमध्ये सांगा बरं का नक्की कशी झाली आहे मिसळ. आज पहिल्यांदा बनवली बरं का, मला काय त्यातलं माहीत नाही एवढं, पण ह्याने केलं तरी मला राग राग हे लागले ते बघा मिसळ.
कशी नाही चपाती संग खाती सगळे.
तायला पण म्हणून प-, पटापटा म्हणाय गेली व. तर आता ह्याच्यामध्ये बघा आपण कच्चा कांदा चिरलेला, थोडी कोथिंबीर. आज काय नाही तब्येत मस्त पैकी आहे हो. काल आल्या आल्या कामावरनं ताना ताना केलं आणि आज कुठं खाय मिळतंय मग परत.
होय होय, खाया भेटतंय.
होय होय खाल्लं बाबा. अं, आपण चांगलंच करतो, लय उलटन सुलटन हे करत होता की. कशी झाली एकदम झणझणीत मस्त पैकी
चांगली झाली अगं मिसळ.
मिसळ. घेऊन जा डब्यात म्हणलं व.
होय होय, नेतो की.
पाव काय तुम्ही बाहेरनंच घ्या, ॲडजस्ट करा, कारण जाताना वाहनातनं कुठं तर दिसलं तर घ्या आपलं तेवढंच पाव,
सांगोलमध्ये जायचं आहे, सांगोलमध्ये ढीग लागला की.
मग घ्या जाताना हो.
हम्म.
तर कशी काय मस्तपैकी लागते ना
एकच नंबर. नाट करते काय, यावं लागतं खायला खिलारवाडीला.
मिसळ खायला लागाय. तुमची मिसळ कोण खायला लागले या?
मिसळ
श्रावण आहे म्हणून मिसळ सांबर करायचं चालू आहे, नाहीतर चिकन मटन तुमचं चालू असतं या.
मास.
हां, ती तसलं बेत असल्या माणसून म्हणलं तर चालतं या. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगते, ह्यांनीच विषय काढला बाहेर हॉटेलचा. तर दसूर पाटीला म्हणजे माझ्या माहेरला जाताना दसूरमध्ये तिथं पाटीला इतकं छान हॉटेल आहे, त्याच्यात नुसती मिसळ भेटती बरं का. नुसता चहा पाजला बघा, त्यावेळेस माझा रविवार होता. मग परत अजून जाताना मी म्हणलं होय वा मला मिसळ खाऊ वाटते तिथं घेऊया. नाही म्हणलं बाहेरचं चांगलं नसतं, आपण घरी बनवूया. ते आज योगा योगा आला बघा, आज केली आहे. मी म्हणलं होतं नको मला तिथंच, म्हणजे घरी नको म्हणत होती मी करायला, तिथंच तारा म्हणत होती मला हॉटेलचं मला खायला लय आवडतं, पण ह्यांचं कसं आहे घरी बनवून खायचं, आपल्या स्वतःच्या हातानं स्वच्छता ती असते. बाहेरचं कसं असतं कसं नाही तुला माहीत आहे का? बाहेर हॉटेलवर सहजासहजी जेवत नाही तर घरीच काय असेल ती बनवायचं, वडापाव ते घरीच बनवायचं. असं तेल ती किती दिवसाचं असतं, काय वापरते ती तुला काय माहीत असतं? आणि तुम्ही म्हणचाल काल भांडणं केली, अहो हाय तर तसं कामावर आलेत, आता तिथं ताण पडला म्हणून मी तर काय करणार आहे. ताण पडला तिथं आणि घरी येऊन माझ्यावर ताव काढलाय. मला म्हणलं घरी बसून काय करता आणि काय नाही.